हे बघा, इथे गाठ बांधून घेतले. आता मी तुम्हाला चेक करून दाखवतो आपली ही सिरीज पूर्ण चालते की नाही ते. आता हे आपलं बोर्ड आहे, बटन इकडे बंद आहे. आता हे बघा, झाले ना आपली पूर्ण सिरीज ओके. फक्त ही वायर खराब होते, ती आपण काढून टाकलेली आहे सध्या. आणि हा आपला टेस्टर. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आज आपण सिरीज repair कसे करतो हे मराठीमधून आपण पाहणार आहोत. गणपतीची डेकोरेशनची लगबग चालू झालेली आहे सर्वांचे, तर त्या कारणास्तव आपल्याला मित्रांनो सिरीज लाईट किंवा आपण जे मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तर तुम्ही आपण पिक्सेल एल ई डी तोरण बनवलेला आहे पट्टा, जर तो नसेल पाहिला असेल तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, ते तिथेवर तुम्ही जाऊन पाहू शकता व आपण पिक्सेल पट्टा कसा बनवतो ते तुम्हाला पाहायला मिळेल. ब्लॉगिंगचं चॅनल आहे, पण गणपती कारणास्तव आता आपल्याला आपल्याला सिरीज लाईट कसे repair करतात, कसे डेकोरेशन लाईट बनवतात ते आजच्या ब्लॉगमधून पाहायला मिळणार आहेत. जसं का जर का तुम्हाला अजून काय पाहिजे असेल, नवीन काय बनवायचं असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. जसे की सिरीज कशी बनवायची, series light tester, series check करण्यासाठी टेस्टर कोणता यूज होतो, असं वेगवेगळे, जसं की अजून पिक्सेल लटकन कसे बनवतात ते सर्व तुम्हाला पाहिजे असतील तर आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. आज नवीन नवीन ब्लॉग येईल घेऊन येणार आहेत, त्या हिशोबात तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, जास्त वेळ न लावता आपण पहिलं सिरीज repair करून घेऊया. चला तर मित्रांनो, आता आपण सिरीज repair करायला घेतो आहोत. तर सिरीज repair करण्यासाठी मित्रांनो बघा, हे आपली मेन सिरीज आहे, ते पहिले तुम्हाला चेक करून दाखवतो. हा बघा, आपला बोर्ड आहे एक्सचेंज बोर्ड. आता इथे तुम्ही आधी चेक करून तुम्हाला दाखवतो पहिलं सिरीज चालू आहे की नाही ते. बघा, हे इंडिकेटर चालू झालं, पण सिरीज काय आपली चालू होत नाही. त्याच्यानंतर मित्रांनो, आता मी हे साईडला काढतोय आणि हा आपला आहे टेस्टर, जो मी स्वतः बनवलेला आहे. जर तुम्हाला बनवायचा असेल तर तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा हा टेस्टर कसा बनवला आहे, तो मी तुम्हाला बनवून दाखवतो. मित्रांनो, सिरीज रिपेअरिंग टेस्टर हे दोन प्रकारचे बनतात. हा एक मी सध्या काही होल्डर पण घेऊन बनवलेला आहे काय, आणि दुसरा एक तुम्हाला बनवून दाखवेन. जर तुम्हाला बघायचं असेल तर कमेंट करा, मी तुम्हाला दोन होल्डर कसे बनव सिरीज टेस्टर कसे बनवतात ते तुम्हाला दाखवून देईल. हा आपण एक बनवलेला आहे. व मित्रांनो, आपल्याला एक हा टेस्टर एक लागणार आहे सिरीज repair करण्यासाठी, ते तुम्हाला दाखवतो कशासाठी ते लागेल ते. जसं की आता आपल्याला मित्रांनो हे जे आपण चेक करणार आहोत, सॉरी इकडे बघा, हे जर चेक करायचं आहे तर ह्याच्यात प्लस मायनस कुठलं आहे ते आपल्याला शोधणं गरजेचं आहे. जसं की फेज न्यूट्रल. तर आता हे बघा, हे बघा, इथे टेस्टर चालू झालं आहे, म्हणजे हा इथे फेस आहे आणि हा जिथे चालत नाही तिथे न्यूट्रल आहे. हे पहा इकडे एकदा. तर आता आपल्याला मित्रांनो या सिरीजचा एक पॉईंट व जो आपण हा टेस्टर बनवला आहे त्याचा एक पॉईंट मी तुम्हाला दाखवतो. हा आपला टेस्टर मी इथे ठेवतो व या टेस्टरचे दोन पॉईंट आहेत, त्याच्यातला एका पॉईंटला मी सिरीजची वायर गुंडाळणार आहे. हे पहा, एका पॉईंटला तर मी सिरीजची वायर गुंडाळतो. हे बघा, हे मी पॉईंट सिरीजचा कुठलाही तुम्ही पॉईंट घेऊ शकता, असं नाही की कुठ हे दोन पॉईंटमधले ते हे जी डब्बी आलेली आहे ना, आता हे मी राऊंडमध्ये आहे, तुमच्याकडे कदाचित स्क्वेअरमध्ये असेल, तर त्या डबीतून जे बाहेर दोन पॉईंट येतात त्यातला तुम्ही कुठलाही पॉईंट ह्या टेस्टरला जॉईंट करायचा आहे. आणि जो मी जो आपण इथे जो प्लस मायनस बघितला होता जसं या टेस्टरच्या थ्रू, हे बघा, हे व हे हे न्यूट्रल आहे. तर न्यूट्रलमध्ये जो आपण फे सिरीजचा एक पॉईंट व आपल्या टेस्टरचा एक पॉईंट तो या न्यूट्रलमध्ये टाकायचा आहे. हे पहा, कारण खूप जण नंतर ना विचारतात की कसं काय केलं आहे रे तुम्ही, व हा जो सिंगल राहिलेला आहे तो आपल्याला फेसमध्ये टाकायचा आहे. हे पहा, इकडे आपण फेसमध्ये टाकलेला आहे. व जो आपल्या टेस्टरचा जो दुसरा पॉईंट आहे तो आपल्याला हातामध्ये घ्यायचा आहे. हे पहा, जसं मी हातामध्ये घेतलेलं आहे. आणि हा मित्रांनो बोर्ड आपला चालूच आहे, एक्सचेंज बोर्ड तुम्हाला दिसत असेल कदाचित. हे बघा, आता इथं दिसतंय. मी पूर्ण तुम्हाला एकदम इझिली तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करतोय. तर हे पहा, आता आपण सिरीज आपण चेक करूया पहिली. तर त्याआधी आपण टप्प्याटप्प्यात तिला थोडंसं घेऊया डिवाईड करून. हे बघा, हा एक टप्पा झाला. तुम्ही मित्रांनो अशाच टप्प्यामध्ये डिवाईड करा सिरीजला पण. हा दुसरा, हा पुढे येतो तिसरा, घेऊया एक्स्ट्रा वाढून घेऊया. म्हणजे तीन मी टप्प्यात केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर आपला हा जो टेस्टर आहे त्याचा पॉईंट घ्यायचा आहे. इथला कुठलाही तुम्ही एक बल्ब खोलू शकता. आता समजा मी हा इथे खोलून घेतो, हे तुम्हाला दिसत असेल इकडे. हे बघा, इथे मी खोललं आहे. आता कुठल्याही तुम्ही पॉईंटला चालू करू शकता. इथे बघा, हे बघा, समोर बल्ब पेटताना दिसत असेल तुम्हाला. आपला टेस्टर चालतंय व जो मी bulb L E D check करतोय तोही चालू आहे. म्हणजे इथपर्यंत आपली सिरीज ओके आहे.
तर आता आपल्याला हा टोपण लावून घ्यायचा आहे पुन्हा, नाही लावलं तरी चालेल. तर आता आपण जो डिवाइड इथे केलेला आहे तर ह्याचं कॅप काढून बघूया. आता आपण इथपर्यंत सिरीज चालू आहे का बघा, इथे पण पर्यंत चालू आहे. हे बघा हा पण चालतं आहे, म्हणजे इथपर्यंत पूर्ण सिरीज ओके आहे. तर आता आपण इथे लॉक करूया याला, इथपर्यंत ओके आहे म्हणून आता आपण इथे चालू करूया, चेक करूया. इथे हा टेस्टर पॉईंटला मित्रांनो करंट नाही लागणार कारण हा न्यूट्रलमध्ये आहे. तुम्ही चेक करूनच हाफमध्ये बोर्डामध्ये जे एक्सचेंज बोर्डमध्ये तुझ्यात मग पिना टाकणार ते न्यूट्रलमध्येच टाकायचे, जसं मी पहिले सांगितलेलंच आहे तुम्हाला. आता इथे चेक करूया. हे बघा इथपर्यंत पूर्ण ओके आहे. चला तर ह्याचं पण टोपण लावून घेऊया. तर इथे आता चेक करूया आपण. हे बघा इथपर्यंत आपली तर ओके झालेली आहे अर्धी. बघा इकडे पुढे चालते मित्रांनो, म्हणजे ह्याच्या इकडेच काहीतरी फॉल्ट आहे. हे बघा आता आपण हा चेक केला आहे, त्याला इथे सोडूया. आता इथे मध्ये चेक करूया, इकडे पण चालते, ह्याच्या पुढेच म्हणजे अजून थोडंसं पाठीमागे प्रॉब्लेम आहे. तर आपण ह्याला बंद करून घेऊया पहिलं, जो आधी आपण खोलला होता त्याला बंद करून घेतोय. इथे आहे म्हणजे फॉल्ट हा एवढ्या भागात कुठेतरी असणार आहे. बघूया इथे एकदा चेक करून. हे बघा इथपर्यंत पेटतंय, म्हणजे इथपर्यंत ओके आहे. एक दोन तीन चार, ह्या चार बल्बमध्ये कुठला तरी एक बल्ब गेला असणार आपला. तर आपण इथे चेक करूया. आता आपण ह्याला चेक करूया इथे. बघा इथपर्यंत पूर्ण ओके आहे. तुम्ही ह्याच्या बल्बच्या मायनस प्लसपैकी कुठेही लावू शकता, अटॅच करू शकता. बघा इथपर्यंत ओके आहे. म्हणजे हे बघा हा आता बल्ब हा राहिला आहे, हा आणि हा, याच्यापैकी मधला कुठला हाच बहुतेक गेला असावा. बघा या पाठीमागे पूर्ण लाईन चालू आहे, दिसत असेल तुम्हाला. ही बघा इकडे, इथे मी अटॅच केल्यानंतर एक मिनिट, हे बघा इथे अटॅच केलं आहे, त्याच्यानंतर ही पूर्ण लाईट इकडे चालू आहे, म्हणजे फॉल्ट याच्यामध्येच कुठेतरी असावा.
असं तुम्हाला मित्रांनो करायचं नाही, हे मला माहिती आहे म्हणून मी डायरेक्ट चेक करतोय तसं. तर बघू द्या एकदा, त्याच्या पुढे चालतंय बघा, इथून इकडे पुढे चालतंय, म्हणजे ह्या बल्बपासून तो ह्याच्यामध्येच काहीतरी वायरमध्ये फॉल्ट असेल. बघा हा इकडे उज-, आपल्या लेफ्ट साईडला पूर्ण चालते ही सिरीज. हे बघा इकडे, हे बघा हे आपल्या लेफ्ट साईडला पूर्ण चालते आणि ह्याला चेक केलं तर आपल्या राईट साईडला चालते पूर्ण. मग हे ज्या एक मिनिट, हे जे ह्याच्यामध्ये कुठले तरी वायर आहे, एकतर लूज असेल किंवा हे वायर जी ग्रे ब्ल्यू वायर आहे ती डॅमेज असेल. तर आता आपण हे पो-, पहिलं हा बंद करून घेऊया इथे. याच्यामध्ये काय फॉल्ट आहे ते समजेल आपल्याला. हे बघा इकडे असं थोडंसं गॅप करून घेऊया, यालाही सेम तसंच बाहेर खेचून घ्यायचे थोडंसं. तर काय फॉल्ट आहे माहीत नाही, पण पहिला पण एकदा वायर तर शक्यतो मित्रांनो खराब नाही होत, कदाचित इथे शोल्डर किंवा जे मी आता पील मारलेलं आहे वायरला ते खराब असू शकतं, कार्बन पकडल्यामुळे थोडंसं असं होतं. तर मित्रांनो आता आपण जे बघितलं होतं ना, बघा इथून इकडं पूर्ण आपल्या उजव्या साईडला पेटतंय, इथून डाव्या साईडला पूर्ण पेटतंय. तर थांबा एक मिनिट तुम्हाला दाखवतो. बघा आता तुम्हाला पाहायला भेटेल, इथून पूर्ण डाव्या साईडला चालतंय. हा बघा आपण एल ई डी आपला दिसतंय, हा पण चालू आहे प्लस हा पण चालू आहे. हा बघा, याचा अर्थ मित्रांनो ह्या दोघांच्या मधली जी वायर आहे ना ती खराब आहे. असं शक्यतो होत नाही, पण हा पहिल्यांदा असा प्रॉब्लेम भेटला की वायर डॅमेज आहे. माहीत नाही काय प्रॉब्लेम असेल त्या वायरीमध्ये. हे जी ब्ल्यू वायर आहे ना, जी ह्या बल्बातून ह्या बल्बामध्ये आले ती खराब झालेली आहे, तर ती आपण बदलून घेणार आहोत. जसं की तुम्हाला आता मी दाखवतो बघा, मी आता हे तुम्ही असं करू नका, तुम्ही डायरेक्टली वायर काढून टाका, पण मी आता तुम्हाला हे दाखवतो ऑनलाईन, हे जागेवरच. हे बघा मी टच करून दाखवले तुम्हाला वायर खराब असल्यामुळे. तर बघा आपली पूर्ण सिरीज चालू आहे, ते वायर टेचं डॅमेज आहे. आणि जर का मित्रांनो बघा जसं की ही पूर्ण लाईन कनेक्शन एकच, अ, पास होत असेल, एखादी जर का एल ई डी खराब झाली असेल ना मित्रांनो, तर समजा इथं दाखवतं आहे तर पेटतं आहे, इथे दाखवलं टच केलं तर मित्रांनो जळणार नाही, जसं की ही एल ई डी खराब आहे समजून जायचं मग. तर त्याच्या मग आत्ता आपलं एल ई डी पूर्ण ओके आहे, फक्त आपली मधली वायर आहे ती खराब झालेली आहे. चला तर मित्रांनो हे वायर पहिले आपण बदलून घेऊया. इकडे ओके, वायर खराब पहिल्यांदाही खराब निघाली मित्रांनो. शक्यतो वायर कधी खराब नसते, एल ई डीच खराब होते, पण हे पहिल्यांदा असं झालेलं आहे की वायर खराब निघाली त्याच्यामध्ये. चला तर हे आता आपण ही एक नवीन ॲड वायर त्यात ॲड करतो आहे. जे जुनी वायर आहे ती आपल्याला काढून टाकायची आहे. हे आपण आता जॉईंट केलेलं आहे. इथे नोट बांधून घेऊया एक, जेणेकरून एल ई डी पूर्ण आपली निघणार नाही बाहेर किंवा वायर खेचली जाणार नाही. एल ई डीचा पाय तुटलेला आहे. जर का तुम्हाला वायर नसेल मित्रांनो बांधायची ना, तर हे तुम्ही डायरेक्टली वायर पण जॉईन करू शकता एकाच ठिकाणी. मला दाखवतो, हे पण वायर ॲड केलेली आहे. जुनी वायर काढून घेऊया पहिले आपण. ही जर का मित्रांनो वायर नसेल ना तर डायरेक्ट हे वायर प्लस हे वायर हे ते जॉईंट केलीत अशी दोन, हे एक एल ई डी काढून किंवा हे वायर या याच्यामध्ये बल्बला जॉईंट करून तरी पण होईल. पण आता आपण वायर जॉईंट केले तर आपण आता हा वायर छोटी आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे घेतलेली आहे. डिस्टन्स आता आपला खूप लाँग होईल, तर याला थोडंसं छोटंसं ठेवणार होतो आपण. हे जे चमकते ना मित्रांनो, ते जे आहे हे ॲडॅप्टर असतं ना त्याच्यामध्ये पॉवर सेव्ह असते, त्याच्यामध्ये लाईट चालते मध्ये. हे बघा, त्याच्यामध्ये भिण्यासारखं असं काही काही कारण नाही आहे. तर आपण गट बांधून घेऊया एक.
तुमच्याकडे शोल्डर असेल तर शोल्डर करू शकता. तर मी डायरेक्ट वायर लपेटतो इथे. हे बघा, आता तुम्हाला चालू करून दाखवतो. हे बघा, इथे गाठ बांधून घेतले. आता मी तुम्हाला चेक करून दाखवतो आपली ही सिरीज पूर्ण चालते की नाही ते. आता हे आपले बोर्ड आहे, बटन इकडे बंद आहे. आता हे बघा, झाली ना आपली पूर्ण सिरीज ओके. फक्त ही वायर खराब होते, ती आपण काढून टाकलेली आहे सध्या. आणि हा आपला टेस्टर. टेस्टर कसं बनवायचं मित्रांनो, जर का तुम्हाला बनवायचं असेल हा टेस्टर तर कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, आपली सिरीज पूर्ण आता ओके आहे. जे आपण बल्ब चेक करण्यासाठी खोलले होते त्यांना आता आपण कॅप लावून घेऊया. इथे पण कॅप लावून घ्यायचे. चला तर आपली सिरीज आता एकदम ओके झाली. चॅनलवर नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. व आता आपली सिरीज पूर्ण ओके झालेली आहे, पाहू शकता. झालं. हे बघा.